नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताईंसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी ही समोर येत आहे. पेन्शन आणि पावणे दोन लाखांपर्यंत ग्रॅज्युटी मिळणार. राज्य सरकार हे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ही सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. अंगणवाडी सेविकांसाठी राज्य सरकार मोठी खुशखबर देण्याच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविकांनी संप सुरू केल्यानंतर सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असून अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार, त्यासोबतच ग्रॅज्युटीही दिली जाणार असल्याचं समोर येते. हा निर्णय झाला तर हा निर्णय झाला तर राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना एक लाख पंचावन्न हजारांपासून ते एक लाख शहात्तर हजारापर्यंत ग्रॅज्युटी मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस ताईंना याचा लाभ हा मिळणार आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी किती द्यायची यावर निर्णय झाला असून त्यांना पेन्शन किती द्यायची यावरती विभागाचा सल्लामसलत सुरू असल्याची माहिती आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महिला आणि बालविकास विभागाचा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. दोन लाख अंगणवाडी सेविका त्यांना लाभ मिळणार. राज्यात सध्या दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई आहेत. त्यापैकी एक लाख दहा हजार अंगणवाडी सेविका आणि नव्वद हजार मदतनीस ताई यांना पेन्शन योजना आणि ग्रॅज्युटीचा लाभ हा मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या नेमक्या मागण्या काय? सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार शासकीय कर्मचारी घोषित करा. दरमहा सव्वीस हजार रुपये मानधन देण्यात यावे. मदतनीस ताईंना वीस हजार रुपये मानधन द्या. महागाई दुपटीने वाढते म्हणून दर सहा महिन्यांनी मानधनात वाढ व्हावी. सेवा समाप्तीनंतर पेन्शनचा प्रस्ताव अधिवेशनात मंजूर करा. अंगणवाड्यासाठी मनपा हद्दीत पाच हजार ते आठ हजार भाडे मंजूर करावे. आहाराचा दर बालकांसाठी सोळा तर कुपोषित बालकांसाठी चोवीस रुपये हा करण्यात यावा. आपल्या विविध मागण्या या राज्य सरकारने मान्य कराव्यात यासाठी अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू केले होते. त्यानंतर आता राज्य सरकार त्यासंबंधित निर्णय घ्यायच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस ताईंना देण्याची ग्रॅज्युटीची रक्कम जवळपास निश्चित झाली आहे, पण पेन्शन किती द्यायची याबाबत निर्णय मात्र अद्याप झाला नसून त्यावर सल्लामसलत सुरू आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या पेन्शन, ग्रॅज्युटी आणि इतर मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं होतं. त्यानंतर आताचे महायुतीचे सरकार त्यावर निर्णय घेण्याच्या अंतिम टप्प्यात असून येत्या कॅबिनेटमध्ये त्यावर शिक्कामोर्तब होणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, याबद्दलचा जी आर ही लवकरात लवकर हा येण्याची शक्यता आहे.
याबद्दलचा जर का जी आर हा निर्गमित झाला तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असे जर का अपडेटेड बातम्या जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.